नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि much vale mokashi यूट्यूबला वाहतूक व्यवस्थेविषयी, RTOविषयी ही माहिती असते. प्रत्येकानं हे पूर्ण व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आता दोन तालुक्याच्या ठिकाणी RTO कार्यालय, नगरपालिके, महानगरपालिकेच्या ठिकाणी एक RTO कार्यालय, आता ही कार्यालय मंजूर झालेले आहेत. आता मीरा भाईंदरला सुद्धा भाईंदर RTO 58 code झालेला आहे आणि आता पालघरसाठी सुद्धा RTOचं मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचा कोड नंबर आहे 60, पालघर RTO. तर आता इथं जी आधुनिक टेक्नॉलॉजी वापरून, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून वाहनांचे फिटनेस नूतनीकरण केले जातील आणि ते तुम्हाला फिटनेस हे 9 मिनिटात ऑनलाईनला जुडलेलं असेल, जाग्यावरती तुम्हाला ते फिटनेस मिळेल. आता त्याच्यासाठी इन्स्पेक्शन मशीन, म्हणजे मशीनवरतीच ह्या टेस्ट केल्या जाणार. पहिल्या टप्प्यात खाली काळी पिवळी रिक्षा टॅक्सीची केली जाणार नाही, परंतु बाकीच्या सगळ्या वाहनांच्या आणि मशीनवरती टेस्ट होणार आणि तुम्हाला ते 9 मिनिटात ऑनलाईनला तुमच्या फोटोसह, वाहनाच्या फोटोसह, म्हणजे सर्व सर्टिफिकेट तुम्हाला ताबडतोब तिथं जाग्यावर मिळणार आणि त्याच्यासाठी फी असते, अतिरिक्त फी असते, म्हणजे काही 200-300 रुपये असणार, एवढी काही जास्ती नसणार आहे. परंतु आधुनिक तंत्रज्ञानावरती पासिंग गाड्या होणार. हा भाईंदर RTOसाठी सुद्धा एक मशीन मंजूर झालेली आहे. पालघर RTOच्या अधिसूचनेतच त्याने स्पष्ट केलेलं आहे की एक मशीन तिथं मंजूर झालेली आहे. ठाण्याला झालेले आहेत. ठाण्याचं काम चालूच आहे तिथं, असं काय नाही, त्या लवकर चालू होतील. आणि अंधेरीला होतील एक 5 मशीन, की जेणेकरून मुंबईतल्या गाड्यांना तिथं ज्यांना मशीनवर करायचं ते ताबडतोब असं आणि एकदम पारदर्शकतेनं इथून पुढे हे काम होऊन ऑनलाईन न होणार. आणि RTOची संख्या मात्र महाराष्ट्रात 2 तालुक्याच्या ठिकाणी एक RTO कार्यालय अशी वाढून वाहतूक व्यवस्था हे सुधारली जाईल. तर आता पालघरचं RTO हे मंजूर झालेलं आहे आणि पालघर RTOचा कोड हा 60 आहे, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. येणाऱ्या काळात इस्लामपूरचा सुद्धा मंजूर होईल, म्हणजे होत राहतील असे आणि काम होत राहतं. आता ही सर्व मंजूर झाल्यानंतर कायदेशीर प्रक्रिया असतात, एक 2 वर्षाच्या आत ही कार्यालय पुन्हा प्रॅक्टिकली काम चालू होतं तिथं. म्हणजे जागेचा प्रश्न असतो, पुन्हा इमारतीचा प्रश्न असतो, ट्रॅकचा असतो, कर्मचाऱ्यांचा असतो. आणि येणाऱ्या काळात RTOमध्ये सुद्धा सुमारे आम्ही तर सारखं शासनाच्याकडे पाठपुरावाच केलेला आहे, 1500 कर्मचाऱ्यांची भरती करावी लागेल आणि पहिल्या टप्प्यात 1000 कर्मचाऱ्यांची ताबडतोब भरती करा आणि 500 इन्स्पेक्टरची भरती करा.
की वाहतूक व्यवस्था जर सुधारायचं म्हणलं तर कर्मचारी मनुष्यबळसुद्धा हवं आहे. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर येणाऱ्या काळात परिवहन विभाग हा हायटेक बनेल, आधुनिक तंत्रज्ञानावरती हे काम होईल. आणि पालघरचा RTO core हा 60 आहे, मंजुरी मिळालेली आहे. आणखीन एक वर्षा दीड वर्षात तिथं काम चालूही होईल प्रॅक्टिकली, असं काही नाही, आता प्रक्रिया चालू झालेली आहे. तर असे RTO महाराष्ट्रात मोठ्या संख्येनं होतील आणि लोकांची कामं जलद होतील. आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही ऐकत राहा, पूर्ण ऐका, एकमेकाला शेअर बी करा. धन्यवाद.